पेसा क्षेत्रातील सतरा संवर्ग तेरा जिल्ह्यातील मानधन तत्वावरील कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत सामावून घेणे या मागणीकरिता दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी चाटोरी नाका पालघर येथून मंत्रालयपर्यंत नियोजित असलेल्या पायी लॉंग मार्च बिऱ्हाड मोर्चाच्या पार्श्वभूमीवर दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालय येथे संघटनेचे प्रतिनिधी यांना आमंत्रित करून राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोकजी उईके साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व आमदार श्री राजेंद्र गावित यांच्या उपस्थितीत संघटनेच्या प्रतिनिधीशी सविस्तर प्र प्रदीर्घ अशी सकारात्मक चर्चा झाली. यावेळी डॉक्टर मंत्री अशोक उईके यांनी पेसा क्षेत्रातील कर्मचाऱ्यांची कायमस्वरूपी पदभरती ही काही तांत्रिक अडचणीपासून दूर करून शासनाकडून पंचेचाळीस दिवसाच्या आत ठोस निर्णय घेण्याचे प्रयत्न केले जातील अशी लेखी ग्वाही दिली. आदिवासी सतरा संवर्ग पेसा कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राज्य अध्यक्ष श्री कैलास वळवी, मुख्य सल्लागार श्री सागर कोम, खनिजदार श्री जयेश महाले, नाशिक जिल्हा अध्यक्ष श्री निलेश चौधरी, संघटनेचे उपसचिव नारायण आंबवणे, योगेश भोये, दौलत टोपले, दीपेश सातवी आदी प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी संघटनेच्या मागण्यांवर गांभीर्याने विचार केला नाही तर संघटनेची तीव्र भूमिका राहील हे स्पष्ट करण्यात आले. दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी नियोजित लॉंग मार्च तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्याचे संघटनेने घोषित केले आहे. यावेळी नियोजित लॉंग मार्चसाठी राज्यातील सर्व आदिवासी समाजाने, आदिवासी सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते, सर्व पक्षीय पदाधिकारी तसेच सर्व कर्मचारी यांनी विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन खंबीर असे सहकार्य केले. Girna Varta bureau report, Kalwan.